हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर ह्यासाठी विचारते कारण ना सध्या वातावरण खूप खराब आहे. त्याच्यामुळे सर्वांनाच ना व्हायरलचा त्रास होतोय. म्हणजे काय, सर्दी आणि खोकला. म्हणजे मलाही तेच झालंय, सर्दी झाली आहे 2-3 दिवसापासून आणि सर्दी काय अजिबात कमी व्हायचं नाव नाही घेते. त्यासाठी ना मग भरपूर दिवसातून मी ना म्हणजे संध्याकाळची अशी छान म्हणजे केस वगैरे विचरून तयार झाले होते. कारण काय होतं, बाळ झाल्यापासून ना स्वतःकडे म्हणजे लक्ष द्यायला होतच नाही, म्हणजे खूप कमी लक्ष देतं मी. आणि त्यामध्ये माझे केस एवढे मोठे आहेत ना, त्याच्यामुळे ना केसांचा खूप गुंता होतो. मला ना अक्षरशः विचरायचा कंटाळा येतो. आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की म्हणजे किती छान केस आहेत, ती जेवढी छान केस आहेत ना तेवढीच त्यांची निगा राखली तरच ते छान राहतात, नाहीतर ना त्यांची पूर्ण वाट लागून जाते. इथं माझ्यासोबतही असंच काहीतरी झालंय थोडंफार की केसांची ना जरा वाट लागायला सुरुवात झालीच आहे. त्यामुळे ना आज बऱ्याच दिवसातून मी छान अशी केसांची वेणी घातली होती, छान वाटत होतं. त्यानंतर देवाची पूजा केली, म्हटलं प्रसन्न वाटेल आणि मग घरातही छान वाटेल ना. आपण काय करतो, आजारी असलं की झोपून झोपून मग पूर्ण शरीर ना असं म्हणजे आळस आल्यासारखं वाटतं. त्यामुळे म्हटलं की ना उठून आपलं फ्रेश व्हावं म्हणजे छान वाटेल. हनुमान चालिसा लावली, संध्याकाळच्या टायमाला ना ऐकायला खूप छान वाटतं. तरी ते बाळ झोपलं होतं, म्हटलं ती झोपली तर तोपर्यंत किचनचं थोडंसं काम उरकून घ्यावं. आणि दुपारी आपण आपला स्वयंपाक किंवा जेवण वगैरे झाल्याच्या नंतर भांडी वगैरे सर्व किचन असं स्वच्छ करून ठेवला ना की मग सायंकाळच्या टायमाला किचनमध्ये गेलं ना की म्हणजे एकदम फ्रेश वाटतं, असं चिडचिड होत नाही. आता मी ना म्हटलं 2 डोस गोळ्यांचे घेऊन झाले होते, म्हटलं जरा घरगुती पण उपाय करून बघा. तर घरामध्ये मध होती, थोडीशी मध आणि थोडीशी हळद ना घेतली. म्हटलं थोडाफार फरक पडला तर पडला, पण म्हणजे बऱ्यापैकी फरक पडलाय मला. थोडासा गळा माझा म्हणजे आवाज थोडासा व्यवस्थित झालाय. म्हटलं चला काहीतरी फायदा झाला ना आपला घरगुती, म्हणजे आपण जे घरगुती उपाय केला त्याचा. त्यानंतर ना काल पण मेथीची भाजी केलेली, पण ती भाजी पातळ केलेली, त्याच्यामुळे तिथे थोडीच वापरली होती. मग अर्ध्यापैकी जास्त भाजी राहिलेली. म्हटलं मग त्याची सुकी भाजी करावी, कारण पालेभाज्यांचं काय होतं, फ्रेश असतील तोपर्यंतच त्या छान लागतात, नाहीतर मग फ्रीजमध्ये त्यांची पानं पिवळी पडतात किंवा मग सुकून जातात. मग त्यावेळेस काय भाजी छान नाही लागत ना, चव देत नाही. म्हटलं भाजी करून टाकावं आणि भाजी तशी छान लागते, डाळ वगैरे बनवली ना त्याच्यासोबत मेथीची भाजी सुकी केलेली ती छान वाटते. आणि सध्या ना भाजीपाल्याला खूप सारा म्हणजे पाणी मारलेलं असतं, त्यामुळे ना त्यामध्ये जास्त माती जमते. त्याच्यासाठी ना मी ते स्वच्छ धुवून घेतली होती आणि एका मोठ्या भांड्यामध्ये ना भाजी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेली. तेवढ्यामध्ये माझं हे लगेच पिल्लू उठलं, म्हटलं थोडंसं काम उरकून घ्यावं, पण कसलं काय बरं ही उठली तर उठली. आणि ना म्हणजे जे आता व्हायरल सॉन्ग आहेत ना सध्या ट्रेंडिंगला, ते सॉन्ग म्हणजे मोबाईलवरती लागले ना की लगेच आमचा इथे डान्स सुरू होतो. त्यानंतर मी इथे मेथीची भाजी बनवून घेतलेली. आता मेथीची भाजी बनवताना काय करायचं, भाजी जोपर्यंत खाली जात नाही ना म्हणजे तोपर्यंतच मेथीच्या भाजीवरती झाकण ठेवायचं, त्यानंतर झाकण काढायचं. त्यामुळे काय होतं, मेथीच्या भाजीची तुम्हाला माझी पानं दिसत असतील एकदम हिरवीगार आहेत, सो ती पानं एकदम हिरवीगार राहतात, नाहीतर भाजी टवटवीत म्हणजे पूर्ण अशी काळपट पडून जाते किंवा पानं त्याची पिवळे पडून जातात.
त्यानंतर पीठ वगैरे मळून ठेवलेलं, बाजूलाच कुकर लावून घेतला आणि मी सोबतच ना किचन पण क्लिनिंग करत असते, म्हणजे लास्टला असं जास्त पसारा राहत नाही. त्याच्यानंतर ना प्रिशाच्या बाबांना आज यायला उशीर होणार होता ऑफिसवरून, त्याच्यासाठी मग म्हटलं बाकीचं तर सगळं झालंय, चपाती नंतर आल्यावरती गरम गरम करता येईल, कारण चपाती म्हणजे कसं गरम गरम काहीतरी जेवण असेल तर जेवायला छान वाटतं. ती तर इथे दोघींची मस्ती चालली होती. आणि आता काय म्हणजे व्हायला लागले, टिकली जर लावलेली असेल ना कपाळाला तर ती टिकली काढते आणि पोटामध्ये म्हणजे डायरेक्ट खायला चालू करते. त्यानंतर ना म्हणजे बराच वेळ त्यांना उशीर होणार होता, मग ते बोलले की तुम्हाला खायला काय पाठवू का, तर त्यांनी सँडविच आणि फ्राईज पाठवले होते. फ्राईज काय एवढे चांगले नव्हते, म्हणजे पिल्लूसाठी पाठवले, त्यासाठी ना तिला मी फक्त एकच दिला, तोही तिने खाल्ला नाही. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी तिला बाहेरचं खायला देते, पण असं अजिबात नाही आहे. म्हणजे आपण खातो ती तोंडाकडे बघते म्हणून एकदम नॉर्मली थोड्याशा प्रमाणामध्ये मी तिला देते, अदरवाईज तिला असं बाहेरचं आम्ही काहीही खायला देत नाही, बिस्किट वगैरे पण जास्त काही खायला देत नाही, कारण बाहेरचं खाणं एवढं चांगलं नाहीच आहे. तरी आपण खातोय, पण म्हणजे तिला त्या सर्वापासून मी लांब ठेवते. तरी ते चीज सँडविच मागवलेलं आणि फ्रेंच फ्राईज होते. आणि ही जी चटणी असते ना बनवलेली, तर ती चटणी ना खरंच खूप म्हणजे आपण घरी बनवतो ना त्याच्या एवढी टेस्ट नसते ह्या चटणीला, पण ती चटणी खूप छान लागते. त्यानंतर मग दोघींनी मिळून असं खाल्लं. आणि व्हिडिओ चालू असला की कोणाला तरी बोलवायचं चालूच असतं, की बाबांना किंवा तिच्या आजोबांना, की म्हणजे असं य य करून. तर इथे छान अशी मस्ती चाललेली, सोबतच TV पण चालू होता, तिचं TV बघणं चालू होतं. त्यानंतर ना मग म्हटलं की चला आता थोडंसं खाऊन, आणि ना हे मला म्हणजे पार्सल यायच्या अगोदरच मला म्हणजे त्यांनी मला सांगितलेलं की जर तू जेवण करणार असेल तरच मी तुला सँडविच वगैरे मागवतो, नाहीतर मग नाही मागवणार. आणि त्यांना माहीत होतं की मी हे एवढं खाल्ल्यावरती काही नंतर जेवण नाही करणार आहे, सो तसंच झालं. त्यानंतर कपडे म्हणजे घड्या घालायच्या होत्या, म्हटलं कपड्यांच्या पण घड्या घालून घ्याव्यात, कारण बसलेले ना आणि तिला ना खेळणं वगैरे टाकलेलं, तर तिची पसारा दिसत असेल तुम्हाला, पण काय किती उरकला तरी प्रिशा इकडे तिकडे पसारा करतेच. आणि हे बघा ना तिचं कसं खेळणं चालू होतं, म्हणजे जी बनियन होती ना स्वतःच्याच हाताने गळ्यामध्ये घातलेली आणि सगळीकडे फिरणं चाललेलं, देत पण नव्हती मला. त्यानंतर मग म्हटलं मला उशीर, माझं तर पोट भरलेलं, मी तर काही जेवणारच नव्हती. म्हटलं तिला तरी डाळ भात भरून घ्यावं. मग तिला ना TV बघता बघता आणि म्हणजे असं खेळणे बाजूला घेतलेले, म्हटलं तिला थोडंसं डाळ भात भरून घ्यावं, म्हणजे कसं तिचं टेन्शन नाही झोपली तरी, कारण बराच उशीर झालेला. तरी ते ना म्हणजे पहिलं कसं भरवलं ना की म्हणजे भूक असेल की ना पटकन खाऊन घ्यायची, आणि आता काय होतं दिवसभर थोडं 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 इकडे तिकडे खायचं चालूच असतं ना, मग जेवताना ना थोडंसं ना म्हणजे नाटके करते. आणि तिला म्हणजे असं डाळ भात आळणी वगैरे असं खायला अजिबात आवडत नाही. आपण जे खातो ना तिखट जेवण, तिला ते तिखट पाहिजे, त्याची सवय लागली. आणि त्यानंतर बाबा घरी आल्याच्या नंतर ना तिला असं वाटतं की बापरे म्हणजे मी सुटले ह्या सगळ्यातून.
ती माझ्याकडे ना अजिबात म्हणजे एक मिनिटासाठी पण माझ्याजवळ अजिबात येत नाही. म्हणजे पूर्ण वेळ ना आल्यावरती तिचे बाबा फ्रेश व्हायला जरी गेले ना तरी बाथरूमच्या डोअरच्या बाहेरच उभी राहते आणि म्हणजे त्यांचीच वाट बघत असणार की मला कधी घेईल कधी घेईल. आणि मग दुपारची झोप काढलेली असते चांगले, मग रात्रीला झोप येत आणि ना आम्हाला झोपून देत. आणि तिच्या बाबांना लवकर जायचं असतं, त्यामुळे ना म्हणजे त्यांना झोप येते, पण ती जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत अजिबात त्यांना झोपायला भेटत नाही, कारण ती झोपूच देत नाही. अशी ही मस्ती चालूच असते. चला मग बाय.